ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला, उबाठामधून बाहेर पडा, शिव शिवसेनेमधून बाहेर पडायचा निर्णय घेतला, त्या दिवसापासून मी असेल, उदय असेल, साळवी साहेबांच्या मागे होतो. आपल्याला मुद्दाम इतिहास सांगतो, परंतु साळवी साहेबांना काही गोष्टींना योग्य वेळी योग्य निर्णय जो म्हणतो, पण ह्या बाबतीमध्ये सामंत योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये सामंत हुशार आहे. मी कधीच माझ्या मुलाची शपथ घेत नाही, परंतु मी साळवी साहेबांच्या बाबतीमध्ये एक एकदा शपथ घेतली, आठवत असेल, तुम्ही पक्षप्रवेश करा, तुम्ही तिकडनं आमदार व्हा. उदय रत्नागिरीतून आमदार होते, ते मला खासदार करा. मी भाऊ साळवींच्या घरी असेल, संजूच्या असेल, सगळ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वैप्रत वहिनीला सुद्धा वेळोवेळी सांगितलं की बाबा राजन साळवींना आमच्यासोबत येऊ दे, तुम्ही पण त्यांना साथ द्या, चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी शिवसेना घडवू. परंतु त्यावेळी राजन साळवी साहेब ऐकले नाही. नंतर ज्यावेळी लोकसभेची निवडणूक देखील झाली त्यावेळी सुद्धा मी साहेबांना विनंती केली होती, या मला खरोखरच आमदारकी लढवायची नव्हती, मला खासदारकी लढवायची होती, मला राज्यसभेचं देखील कमिटमेंट होती, त्याच्यामुळे साहेबांना सांगत होतो की तुम्ही लढवा, परंतु झालं ते जाऊ दे. आता सुद्धा मी जरी आमदार असलो तरी तुम्हीच आमदार आहात, प्रत्येक जण आमदार आहे, ह्या पद्धतीने आपण पुढची वाटचाल.